नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या Bhumiswami 2024 या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे तर बऱ्याच वेळेला तुम्ही कजाप झालेलं आहे माझ्या जमिनीचं किंवा कजाप कजाप असं तलाठीच्या माध्यमातून, तहसील कार्यालयाच्या माध्यमातून किंवा भूमी अभिलेख मोजणी कार्यालयाकडून ऐकत असता की या या क्षेत्राचं कजाप झालेलं आहे. आता कजाप म्हणजे काय बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो. तर सोप्या भाषेत सांगायचं तर कजाप म्हणजे कमी जास्त पत्रक. म्हणजे मित्रांनो, कमी जास्त पत्रक कधी तयार होतं? बऱ्याच वेळेला आपल्या गावामध्ये आपल्या शेतालगत किंवा आपल्या क्षेत्रालगत त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला स्मशानभूमी असते, बऱ्याच वेळेला नदी, नाले, ओढे किंवा आपल्या क्षेत्रापासून त्या ठिकाणी एखादं भूसंपादित जर क्षेत्र झालं, म्हणजे धरणासाठी भूसंपादन होतं, बऱ्याच वेळा रस्त्यांसाठी भूसंपादन केलं जातं, तर अशा वेळी जे क्षेत्र आहे तर ते क्षेत्र आपलं कमी होऊन जातं. म्हणजे भूसंपादन क्षेत्र जर झालेलं असेल तर तेवढं क्षेत्र हे शासनाला वर्ग होऊन त्या ठिकाणी आपलं एकूण क्षेत्र हे संपादन झाल्यामुळे कमी होत असतं. मग हे विवरणपत्र बनवण्याचं जे काम आहे तर ते विवरणपत्र हे भूमी अभिलेख कार्यालय त्या ठिकाणी बनवत असतं. एक विवरणपत्र आणि त्या ठिकाणी एक नकाशा तयार करून ते तहसील कार्यालयाकडे पाठवत असतात. या विवरणपत्रालाच त्या ठिकाणी कमी जास्त पत्रक असं म्हटलं जातं. मित्रांनो, आता <clears throat> एखादं कमी जास्त पत्रक हे जेव्हा तलाठी त्या विवरणपत्रानुसार म्हणजे कजापनुसार त्या ठिकाणी आपल्या गावाच्या मूळ आकारबंदाला नोंद घेत असतात तर त्यावेळेस ती क्षेत्र दुरुस्ती कमी किंवा जास्त त्या पद्धतीने होत असते. आता बऱ्याच प्रकरणांमध्ये काय होतं की आपलं जे क्षेत्र असतं बऱ्याच वेळेला सातबाऱ्यावर कमी दाखवलेलं असतं आणि आपलं जे काही फिजिकल पोझिशन आहे म्हणजे आपलं जे क्षेत्र आपल्या ताब्यात आहे तर ते बऱ्याच वेळेला जास्त भरत असतं. मग अशा वेळी क्षेत्र दुरुस्तीचा आदेशसुद्धा तहसीलदार करत असतात आणि त्या क्षेत्र दुरुस्तीमध्ये जेव्हा तलाठी त्या आदेशानुसार आकारबंदला नोंद घेत असतात तर ते क्षेत्र बऱ्याच वेळेला वाढत असतं. तर असं सुद्धा कजाप भूमी अभिलेख कार्यालयामार्फत तयार होत असतं. बऱ्याच वेळेला मित्रांनो <clears throat> अकृषक म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर येणे जेव्हा आपण तयार करत असतो तर तेव्हासुद्धा कजाप तयार केलं जात असतं. भूसंपादन च्या ज्या काही ऑर्डर्स असतात, लँड ॲक्विजिशन ऑफिसर म्हणजे भूसंपादन अधिकारी बऱ्याच वेळेला आदेश करत असतात, तर ते सुद्धा कजाप त्या ठिकाणी TILR कार्यालय म्हणजे भूमी अभिलेख कार्यालयामार्फत तयार केलं जातं आणि तलाठी त्यानुसार नोंद घेत असतात. बऱ्याच वेळेला बिनआकारी जमिनी ज्या असतात तर त्याचीसुद्धा आकारणी लावल्यानंतर ती क्षेत्र दुरुस्ती कजापमध्ये नोंदवली जाते आणि त्याचीसुद्धा नोंद त्या ठिकाणी तलाठी घेत असतात. म्हणजे सोप्या भाषेत कजाप म्हणजे कमी जास्त पत्रक, ज्या आधारे आपली क्षेत्र दुरुस्ती केली जाते, ज्या आधारे आकारबंदामध्ये दुरुस्ती केली जाते, तर असं विवरणपत्र. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा आणि तुमचे प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.